हा हा बघ. काय सुदामे, लहान भावाला पथकात सोडायला आलाय वाटतं. अहो, स्वतः पण या कधीतरी.
अरे, कामामुळे जमत नाही रे.
अरे, मानाच्या पहिल्या गणपतीला आपलंच वादन होतं. शगुनच्या चौकातला आवाज अलकाच्या चौकापर्यंत ऐकू येतो. अरे, सगळं तर तुला माहिती आहे की.
ते सगळं बरोबर आहे रे, पण कामावर उशीर होतो ना, त्यामुळे जमत नाही.
अच्छा, मग लहान भावाला बरं सोडतो.
कारण त्याच्या भावानी जो अनुभव घेतलाय तो त्यालाही घेता यायला पाहिजे ना. इथे जीवाभावाचे मित्र मिळतात, लय तालाचं गणित कळतं, शिस्त लागते, संघटन कळतं. अरे, महाराजांचा भगवा मिरवतो, बाप्पाचं नाव घेतो. पथकातला मुलगा हा चांगला माणूस होतो आणि सध्याची परिस्थिती बघता मुलं चांगली होणं हे समाजासाठी आणि मुलींसाठी फार गरजेचं आहे. टिपरूचा वापर हा फक्त ढोल बडवण्यासाठी नाही, तर समाजातली घाणेरडी वृत्ती बडवण्यासाठी आहे, हे त्याला इथं आल्यावरच समजेल.
दादा, टिपरू.
अरे, हा तुझा आहे ना?
संस्कार असेच तर पुढच्या पिढीकडे जातात.
चला मग, एक हात वाजवूया.